Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
MIM चे जिल्हाध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफी यांना धमकी, थेट पाकिस्तानातून धमकीचा फोन. MIM चे जिल्हाध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफी यांना आज मंगळवारी तीस एप्रिल रोजी पाकिस्तानी क्रमांकावरून फोन आला आणि धमकी देत समोरचा म्हणाला की तू और तेरे साथ वाले दिन गिनना चालू कर, अशी धमकी देण्यात आली. सदर घटनेनंतर कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये तक्रार केली आहे. त्यांच्या तक्रारीवरून कलम पाचशे सात नुसार अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. MIM कडून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर परवेज उमर शेख उर्फ अशरफी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि नुकताच त्यांनी तो काल माघारी घेतल्यानंतर आज ही घटना घडल्याने चर्चेला उधाण आले आहे.
मी डॉक्टर परवेज उमर शेख उर्फ डॉक्टर परवेज अशरफी, MIM जिल्हाध्यक्ष. पूर्ण देशात लोकसभा निवडणूक चालू असताना अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून मी निवडणूक अर्ज भरला होता. त्याच्यानंतर काल जे अर्ज मागं घेण्याची जे शेवटची जी मुदत होती त्या दिवशी मी तो अर्ज मागं घेतला. त्याच्यानंतर आज दिनांक तीस चार दोन हजार चोवीस रोजी मला एक अननोन नंबरवरून व्हॉट्सअप कॉल आला आणि त्या कॉलवर त्यांनी मला असं सांग असं धमकी दिली तर तू और तेरे साथ वाले दिन गिनना चालू चालू कर दे. तर हे जेव्हा व्हॉट्सअप कॉल आल्यानंतर मी त- अहम अहमदनगर कोतवाली पोलीस स्टेशन या इथं गुन्हा दाखल करण्यासाठी आलो आणि त्या संबंधित व्हॉट्सअप नंबर आणि तो जो व्यक्ती आहे त्याच्या विरोधात मी आज गुन्हा दाखल केला आहे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Second hand car घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.